आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणारं.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या कोल्हापूर जिल्ह्यात राजकीय घडामोडींना मोठा वेग आलेला आहे. एकमेकांना फोडण्यासाठी, एकमेकांचे पक्ष फोडण्यासाठी, नेते फोडण्यासाठी, कार्यकर्ते फोडण्यासाठी आता जोरदार तयारी दोन्ही बाजूने सुरू आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्येच चुरस सुरू असताना दुसरीकडं महायुतीच्याच मित्र पक्षामध्ये फोडाफोडीच्या राजकारणाला वेग आलाय. त्याची सलामी मंत्री हसन मुश्रीफ यांनी चंदगडला दिली. थेट भाजपला आव्हान दिलं तिथं, कारण दोन्ही राष्ट्रवादी एकत्र करत भाजपचे आमदार शिवाजीराव पाटील यांना अडचणीत आणलेलं आहे. आता दुसरीकडं तोच गेम शिंदे सेनेचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकरांनी कुरुंदवाडला केलेला आहे. म्हणजे एक एकीकडं धक्का मंत्री मुश्रीफांनी दिला आणि दुसरीकडं दुसरा मोठा धक्का थेट आमदार यड्रावकरांनी दिलेला आहे. जे यड्रावकर शिं जरी शाहू आघाडीच्या वतीने निवडून असले तरी ते शिंदे गटाचे आहेत, शिंदे सेनेचे आहेत. त्यांनी एक मोठा धक्का दिलेला आहे. भाजपचे सर्वस्व, भाजप म्हणजेच डांगे, डांगे म्हणजेच भाजप असं जिथं कुरुंदवाडमध्ये चित्र आहे, त्याच रामचंद्र डांगे यांना थेट आपल्या सोबत घेत भाजपला फार मोठा धक्का दे धक्का दिलेला आहे तो राजेंद्र पाटील यड्रावकरांनी. त्याची मात्र जोरदार तयार एकूणच राजकीय घडामोडी सुरू झाल्यात. त्याचा राग भाजप जयसिंगपुरात काढणार असं एकूण चित्र आहे. कारण जयसिंगपुरात विधानसभा निवडणुकीवेळी त्यांनी शब्द दिला होता की भाजपला उपनगराध्यक्ष पद देणार आणि भरपूर जागा देणार, पण आता शब्द मागं घेण्याच्या तयारीत यड्रावकर असल्यामुळं तिथं भाजप मोठा दणका यड्रावकरांना देण्याची चिन्ह आहेत. कारण इतर सगळ्यांना सोबत घेऊन भाजप तिथं लढण्याची एकूण राजकीय हालचाल सुरू आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर कुरुंदवाडमध्ये सगळ्यात मोठा धक्का यड्रावकरांनी भाजपला दिलेला आहे, आपल्याच मित्र पक्षाला दिलेला आहे. आपल्या सोबत असलेल्या पक्षाचा हा मोठा दणका यड्रावकरांना आता जयसिंगपुरात कसं सहन करावं लागला लागणार हे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण एकूणच शिरोळ तालुक्यात यड्रावकरांचं वर्चस्व आहे. गेल्या काही महिन्यात त्यांचं प्रभुत्व वर्चस्व वाढत आहे आणि त्यांना घेरण्यासाठी आता भाजप देखील सज्ज झालेला आहे. कारण यड्रावकरांचं हे वाढतं वर्चस्व भाजपला सुद्धा नको आहे. त्यामुळंच काही घडामोडी अशा घडत आहेत की त्यांना कार्यक्रमाला न बोलवणं, निधी वाटपात दुजाभाव करणं अशा काही गोष्टी सुरू आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर शिरोळमधलं वातावरण एकदम आता राजकीय तापत चाललेला आहे. आणि दुसरीकडे सगळ्यात महत्त्वाची घटना घडली ती म्हणजे रा स्वाभिमानी शेतकरी संघटना आता थेट महाविकास आघाडीसोबत गेलेली आहे. गेल्या काही महिन्यापासून नुसती चर्चा होती, त्या चर्चेवर आता अंतिम तोडगा निघाला, निर्णय झाला. राजू शेट्टी यांनी आणि सतेज पाटील, राजू शेट्टी, गणपतराव पाटील यांची एकत्र बैठक झाली. त्यांनी घोषणा केली की केवळ शिरोळच नव्हे ते जिल्ह्यातल्या आणि सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता आपण हातात हात घालून लढवणार. त्यानुसार आता शिरोळ तालुक्यात निश्चितपणे महाविकास आघाडीला ताकद मिळाली ती स्वाभिमानी. या सगळ्या पार्श्वभूमीवर कुरुंदवाडचं नगर नगरपालिकेतलं राजकारण सध्या चर्चेचा विषय आहे, कारण या कुरुंदवाड नगरपालिकेत रामचंद्र डांगे यांच्या रूपानं भाजपची ताकद होती, चेहरा होता भाजपचा आणि तोच चेहरा आता थेट यड्रावकरांच्या कळपात गेलेला आहे. युती नाही तर थेट प्रवेश झालेला आहे. इथली जागा महिलांसाठी, नगराध्यक्षपदाची जागा ही महिलांसाठी राखीव आहे आणि डांगे यांच्या सून मनीषा उदय डांगे यांची उमेदवारी त्यांनी जाहीरही केलेली आहे. डांगे हे तसे धाडसी नेते, परिणामाची चिंता न करता धडाधड निर्णय घेणारे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या निवडणुकीत ते स्वतः उमेदवार होते. अतिशय थोड्या मतानं पराभव झाला. पराभव झाला असला तरी तिथं भाजपची ताकद त्यांनी दाखवून दिली. तब्बल सहा नगरसेवक निवडून आणले. त्यामुळे कुरुंदवाडमध्ये भाजपची ही ताकद सगळ्यात मोठी होती. ती वजा केली तर भाजपची तिथं ताकद काहीच नाही आणि यड्रावकरांनी तोच गेम खेळलेला आहे आणि थेट यड डांगे यांना आपल्या सोबत घेऊन भाजपच्या एकूणच ताकदीवर फुली मारली आहे. ही फुली सगळ्यात महत्त्वाची आहे, कारण त्यांनी थेट भाजपला आव्हान दिलेलं आहे. या कुरुंदवाड नगरपालिकेत स्वतः स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि महाविकास आघाडी एकत्र आलेल्या आल्यामुळं तिथं आता स्वाभिमानीचे विजया विजय पाटील यांच्या ज्या पत्नी आहेत योगिनी पाटील या उमेदवार असण्याची चिन्ह आहेत, त्यांची नावं आता चर्चेत आहेत. इथं मात्र बंडखोरी होण्याची शक्यता अधिक आहे, कारण यड्रावकरांचे कट्टर समर्थक असलेल्या पाटील यांनी आता इथं उमेदवारी मोठ्या पुढं करण्याची चिन्ह आहेत, कारण त्रिशला जवाहर पाटील यांची बंडखोरी होणार हे जवळजवळ नक्की आहे. त्यांनी उमेदवारीची घोषणा केली आहे. हा यड्रावकरांना धक्का मानला जातो. म्हणजे एकीकडे भाजप फुटलं पण दुसरीकडे आपला समर्थक आता थेट मैदानात उतरणार आहे. त्यामुळे कुरुंदवाडमध्ये तिरंगी लढत होणार हे नक्की आहे. सगळ्या तालुक्यात यड्रावकरांना घेरण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामध्ये तारणे आघाडीसुद्धा सहभागी होण्याची चिन्ह आहे. तारणे आघाडी अजूनही कोल्हापूर जिल्ह्यात आहे याचा पुरावा शिरोळला मिळणार आहे, कारण शिरोळला तिरंगी लढतीची शक्यता आहे. तारणे आघाडी आणि भाजप एकत्र असेल, यड्रावकरांची आघाडी असेल आणि तिसरीकडे महाविकास आघाडी असेल, त्यामुळे शिरोळला तिरंगी लढत होणारी नक्की आहे.
जयसिंगपुरात मात्र सध्या यड्रावकरांना घेरण्यासाठी सगळे पक्ष एक होण्याच्या नादात आहेत, तशी तयारी सुरू आहे. माधवराव घाटगे यांनी त्या संदर्भात हालचाली सुरू केलेल्या आहेत. त्यामुळं तिथं यड्रावकरांना काय धक्का बसणार हे महत्त्वाचं आहे, कारण संजय पाटील यड्रावकर हे नगराध्यक्ष म्हणून मैदानात उतरणार. त्यांच्या विरोधात डॉक्टर श्रीवर्धन पाटील किंवा महावीर आकोळे यांना महाविकास आघाडीच्या वतीनं उतरवलं जाण्याची शक्यता आहे. भाजप इथं काय करणार? यड्रावकरांना जो कुरुंदवाड कुरुंदवाडमध्ये यड्रावकरांनी दणका दिला त्याची परतफेड जयसिंगपुरात भाजप करणार का हे महत्त्वाचं आहे, कारण तिथं थेट यड्रावकरांच्या विरोधात भाजप गेले तर यड्रावकरांना ते महागात पडणार आहे, कारण बाकीचे सगळे आता एक झालेले आहेत. जे कुरुंदवाड, जयसिंगपूर आणि शिरोळ या तिन्ही नगरपालिकात आता सध्या कुठं दुरंगी कुठं थेट तिरंगी होण्याची निवडणूक शक्यता आहे. कुरुंदवाडमध्ये तिरंगी होण्याची शक्यता जास्त आहे, कारण यड्रावकरांच्या विरोधात आता महाविकास आघाडी आहे आणि तिथं बंडखोरी होणार आहे. तशीच अवस्था शिरोळला आहे, शिरोळला तिरंगी होण्याची शक्यता आहे. जयसिंगपुरात सध्या तरी दुरंगीची चिन्ह आहेत. यड्रावकरांच्या विरोधात कोण भाजप विरोधात लढणार की भाजप अंतर्गत महाविकास आघाडीला पाठिंबा देणार हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण आता राजकारणाच्या पलीकडं, पक्षाच्या पलीकडं जाऊन आता आपला राग व्यक्त करण्याचा एकूणच वेळ आलेली आहे असं काही पक्षांना वाटत आहे. त्यामुळे हा राग ते आता कोणत्या पद्धतीने व्यक्त करणार हे अतिशय महत्त्वाचं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर यड्रावकरांना घेरण्याचा प्रयत्न केला, यड्रावकरांनी दणका दिला कुरुंदवाडमध्ये, आता त्याची परतफेड जयसिंगपुरात होणार का, शिरोळमध्ये काय होणार? एकूणच शिरोळ तालुक्यात या तीन नगरपालिकांच्या राजकारणाच्या दृष्टीनं मोठी खळबळ आता उडालेली आहे. राजकारणाला फाटे जोरदार फुटत आहेत. बघूया आता काय होते पुढं या एकूण शिरोळमधल्या राजकारणात. सध्या तरी यड्रावकरांनी दणका दिला, भाजपला भाजप देणार का, यड्रावकरांना दणका आणि महाविकास आघाडीसोबत भाजप इथं जाणार का? तसं गेलं तर हा सगळ्यात मोठा सुतळी बॉम्ब असेल तो एकूण राजकारणातला. त्यामुळं बघूया काय होतंय ते. आपल्याला अशाच काही बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनल. धन्यवाद.